चंद्रजी पवार पक्षाचा उमेदवार असून माझ्या मतदारसंघ बीड जिल्ह्यातील बालाघाट परिसरमध्ये मोठी एस टी क्षेत्रात कोळी महादेव समाज स्वतंत्र पूर्वीपासून वास्तव्यात असून अनुसूचित जमाती एस टीमधील कोळी महादेव समाज जातीचे व वास्तव्याबाबत स्वातंत्र्यपूर्वीचे व नंतरचे ब- बक्कळ पुरावे असताना सुद्धा अडवणूक केली जात असल्यामुळे समाजाचे मुले शैक्षणिक, नोकरी, शिष्यवृत्ती, विविध योजनेपासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे समाज विकासापासून खूप दूर गेलेला आहे. त्यामुळे जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र उपलब्ध करण्यासाठी मी एस डी ओ जात पडताळणी समिती येथे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्राबाबत आवाज उठवण्यासाठी कटिबद्ध राहील. कोळी आणि आणि कोळी महादेव समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेत प्रश्न मांडून त्याला तर वाचा फोडून ते निकाली काढण्यासाठी मी प्रयत्न करील. मी आपणाला सर्वांना या ठिकाणी विधानस विनंती करतो. मी विधानसभेत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने विधानसभेत आमदार म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे आणि गेल्याच्या नंतर तुमचे हे जे प्रश्न आहेत निश्चित विधानसभेत मांडल्याशिवाय राहणार नाही. या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचे जे तुमची जी मूळ मागणी आम्हाला सर्टिफिकेट मिळावं ती मागणी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, ही माझा शब्द आहे.
शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार मोहनराव बाजीराव जगताप यांनी महादेव कोळी समाजाला आश्वासन दिले की मी आमदार झाल्यावर तुमचे प्रश्न मांडेन.
मी कधी या ठिकाणी दाखवेल एवढंच आपल्याला सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.